आई राजा उधे उधे आनंदीचा उधे उधे माता की जय.
बोल भवानी माता की जय.
आता आंबा मायला नवस करते,
हा. काय म्हणते?
आंबा मायला नवस करते. आमचे मालक बुक्का लावीत गेलेले आहेत पंढरपूरला, बारा वर्ष झालं अजून यायचा पत्ता नाही.
हा. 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 मालकाचा.
बायाने काय बुका खाऊन मरावं का? म्हणून मी बी तुळजापूरच्या खाली, आपलं पंढरपूरच्या खाली तुळजापूर आहे, आंबा आंबा माईला नवस करते काय आणि मुडद्याला इथंच घालविते, नवस करते त्यांना.
हा. हा. तुळजापूर. हा. हा. काय जमते?
आई राजा उधे आईचा जोगवा जोगवा मागिना, आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागिना, आईचा जोगवा मागिना,
आईचा जोगवा मागेना, आईचा जोगवा मागेना,
आईचा जोगवा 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 मागिना, आईचा जोगवा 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 मागिना.
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना.
आंबा माईला नवस करून जोगवा मागून तरी आपलं पोट भरते मी, आहे का नाही मागे? होय. म्हणून सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगावा तुला, सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगावा तुला,
सत्वर पावग मला भवानी रोडगावाईन तुला, सत्वर पावग मला भवानी रोडगावाईन तुला,
ए रोडगावा तुला, ए रोडगावा तुला,
रोडगावाईन तुला, रोडगावाईन
सत्वर पाव ग मला भवानी रोडगावा तुला.
पावग मला भवानी रोडगावाईन तुला, सत्वर पावग मला भवानी रोडगावाईन तुला.
सासरा माझा गावी गेला, लय तार होत म्हातार, काय सांगायचे, नाही माघारी आलं तर बरं आहे.
काय म्हणे? काय म्हणे?
सासरा माझा गावी गेला आणि तिकडच खपवी त्याला, सासू माझी फडफड करते आणि बोडकी कर ग तिला, नंदेचा कार्ट किरकेर करत, लय तार आहे पोरग बी, नंदेच कार्ट किरकेर करत खरूज होऊ दे त्याला. आता जोगवा सगळ्यांनी वाढायचे. भगवंताचं काय असते माहितीये का? घेशी तेव्हा देशी. आपण उगा दहा रुपयाचं नारळ फोडायचं, लाख रुपयाची नोकरी लागू दे म्हणायचं, चालतंय का असं? फुल नाही, फुलाची पाकळी प्रत्येकाने वाढायचं. हे बाळा इकडे. अय भंडार लल्लाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवीत घाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवीत घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते
भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी, भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी,
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या
खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी, खंडेरायाच्या साठी
हे भंडार लल्लाटी हाती वाजवीत घाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवीत घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी, भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी,
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
खंडेरायाच्या साठी, खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी, खंडेरायाच्या साठी,
जन्म मला मुरळीचा मिळाला, देश धागा खंडेरायाचे धुळाला.
खंडेरायाचे धुळाला,
हे भंडार लल्लाटी हाती वाजवीत घाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवीत घाटी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी.
खंडेरायाच्या साठी नाचते खंडेरायाच्या साठी.
हे काग अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी ग, काग येडाबाई माझी ग, उडते डावी पापणी ग.
आगे अंबाबाई माझी ग, उडते डावे पापणी, आगे बाई माझी ग, उडते डावे पापणी,
हे आंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, आंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, काग अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी ग, काग येडाबाई माझी ग, उडते डावी पापणी ग.
आगे बाई माझी ग, उडते डावे पापणी, अंबाबाई माझी ग
ए कारभारी कुठे गेला का मुर्दा? ए कारभारी, आओ कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
कारभारी चला की जाऊया, आवळे आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी चला की जाऊया, आवळे आंबा डोळ्यानं पाहूया.
ए कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
कारभारी चला की जाऊया, आवळे आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी चला की जाऊया, आवळे आंबा डोळ्यानं पाहूया.
मंगळवारी भक्तदारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग याला. मग कस ला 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 ला.
ला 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 ला.
ला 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 ला.
देवा देवा देवा, काय चुकलं काय चुकलं
लय चुकला भक्ता, लय चुकला,
काय चुकलं काय चुकलं देवा, काय चुकलं
लय चुकला.
काय चुकलं?
मोठ मोठे ढेंड गोळा झाले, सफेद कपडा खिसा खाली आले, शंभरच्या नोटा बाजूला चालू लागली, चिल्लर आंबा मायला वाढू लागली.
हा हा हा.
आंबा माय बघून घे.
देवा देवा, एक कोड विचारू का?
बोल बोल पटकुन्या बोल. तुझं काही गोड असलं तर सोड आंबे तो काय रोडला.
देवा गोड नाही कोड
बोल कोड विचार विचार विचार.
विचारू का? देवा माझ्या मित्राचे दारू का सुटत
हा पण लवकर विचार. एकदा देवाचं वारे गेले की दहा बारा फॅन लावावं लागतील देवाला.
कूलर लावले.
हा हा
देवा माझ्या मित्राचे दारू कवा सुटत?
सुटेल
कवा?
तुझ्या मित्राची दारू सुटल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा त्याची दारू सुटल.
कवा? हा. हा देवा, अजून अजून एक विचारू का?
हा बोल बोल पटकन. हा विचार विचार हा
विचारू देवा, खरंच विचारू? हॅलो देवा,
विचार.
काळी कोंबडी पांढरा अंड कस देते?
देव काय तुला पोल्ट्रीत कामाला वाटला का काय? हा सांगावंच लागतंय का?
कस देते देवा? सांगावंच लागते.
साडेतीन मीटर कपडा घे,
हा
साडेतीन मीटर कपडा घे, चार बांबू घे, साडेतीन किलो गुलाल घे, सत्याऐंशी लिंब घे, अठ्ठ्याऐंशी फोडी कर,
घेतला, घेतले, घेतला, घेतले, केल्या,
दीड पायली ज्वारी घे, थोडे चुरमुरे घे,
घेतली, कशाला
घे सगळ्याचं गटुडं बांध, बांध कोंबडीच्या गळ्यात.
घेतले, बांधलं, भरून जाईल की देवा.
कोंबडी मेल्यास अंड द्यायचा प्रश्न येतोय कुठं?
हुशार देव दिसला तू.
आईचा जोगवा जोगवा मागेना,
जोगवा आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागेना,
आईचा जोगवा मागेना,
जोगवा मागेना.
आईचा जोगवा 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 मागेना.
आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन.
हो हो हो, फक्त पाचच मिनिटं बसा, कार्यक्रम संपला. फक्त पाच मिनिटं, जाऊ नका, फक्त पाच मिनिटं.
कोणी उठून जाऊ नका.